देवगड जामसंडे नगरपंचायतचा पहिला वर्धापन दिन बुधवारी देवगड जामसंडे नगरपंचायत सभागृहात केक कापून साजरा करण्यात आला. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसंच नगरपंचायतीच्या फेसबुक पेजचं उद्घाटन मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून देवगड इथं मिनी गोल्ड थिएटरची उभारणी करणार असल्याची घोषणा नगराध्यक्षा सौ साळसकर यांनी केली.
देवगड नगरपंचायतीला आज एक वर्ष पूर्ण झालं आहे. त्यानिमित्ताने आम्ही स्वच्छतेच्या दृष्टीने खापशी तिठा ते बंदर रोड जो मेन रस्ता आहे त्याची स्वच्छता करून आम्ही आज आमचा एक वर्षाचा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. आम्ही प्रत्यक्ष कारभार करून आम्हाला 3च महिने झाले आहेत. त्यापूर्वी प्रशासक म्हणून प्रशासन होतं आमच्या ह्याच्या काळात. त्या काळातसुद्धा आम्हाला स्वच्छतेचा आणि आम्हाला पुरस्कार मिळाला आहे. त्याचं पूर्ण श्रेय त्यावेळेचे सगळे प्रशासक आणि कर्मचारी यांचं आहे. आम्ही 3 महिन्याच्या ह्याच्यात पाणी, रस्ते, वीज, स्वच्छता यावर भर आमचा राहणार आहे. आमदार नितेशजी राणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमची नगरपंचायत महाराष्ट्रात आदर्शवत करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने आमची कामंसुद्धा चालू आहेत. भविष्यात तुम्हाला पाणी, रस्ते, वीज आणि स्वच्छतेबद्दल तुम्हाला प्रत्यक्ष तुम्ही पाहणी कराल आणि आमचं काम त्या पद्धतीत चालू राहील. त्याचप्रमाणे आम्हाला एकच नागरिकांना, देवगड जामसंडेच्या नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे की त्यांनी आपली घरपट्टी, पाणीपट्टी भरून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आम्हाला विकासाची कामंही त्या पद्धतीने करता येतील.
यावेळी उपनगराध्यक्ष योगेश चांदोस्कर, संजय तारकर, बापू जुवाटकर, मुख्याधिकारी परितोष कंकाळ, सर्व नगरसेवक, नगरसेविका आदी उपस्थित होते. विष्णू धावडे, Kokan Now, Devgad.